आदत चॅम्पियनचं करंजेपुलकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक पद्धतीने संपन्न होतोय. आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 28 सुटण्यासाठी सज्ज होतोय. 29, 30 खाली आहे. 40 वाले गाड्या झुपलेत का बघा आणि शेवटचा 56 वाले तयारीला लागा.
28 सुटला या मैदानाचा भव्य आणि दिव्य असा आदत चॅम्पियन करंजे पुलकरांचं एक भव्य दिव्य असं मैदान आणि मैदानातील 28 पळतोय. कोण होतोय गट विजेता 28चा? दोघांच्या आड्याला आता लढत चालवली. अतिशय सुंदर आणि नवीन खरेदी आणि मालकासाठी या ठिकाणी पहिल्याच मैदानात मालकानं अनुभवलं, कारण त्या दिवशी गट कडनं सेमी कडनं आणि आज
गाडी क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळाना झेंडे वडकी या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाली. उजवीला पाला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, साहेबराव दादा गायकवाड वडकी यांचा हरण्या आणि डावीला पाला गोकुळांना.